नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, योगी मारउडी नारायणा. विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, योगी मारउडी नारायणा. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोण करे हेवा तुका म्हणे. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोण करे हेवा तुका म्हणे. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. धन्यवाद.